Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी तुमच्यासोबत प्रतीक्षा गजभिये. चला तर आपण पाहूयात दर्यापूर तालुक्यातील काही विशेष बातम्या. समग्र शिक्षा अभियान पंचायत समिती दर्यापूर येथील विषय साधनव्यक्ती यांच्या प्रयत्नामुळे हंगामी कामगारांची मुले आली आहेत शिक्षणाच्या प्रवाहात. बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियमाच्या अनुषंगाने शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शिक्षण विभाग काम करत आहे. हंगामी स्थलांतरित कुटुंबाच्या मुलांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठीचे सर्वेक्षण दिनांक वीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान सुरू झाले. या सर्वेक्षणासाठी पर्यवेक्षक यंत्रणा, शिक्षक, मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत सर्वेक्षण सुरू आहे. पोटाची खडकी भरण्यासाठी वीटभट्टी, रेल्वे स्टेशन, शेतमजुरी, बांधकाम व्यवसाय, रस्ते, नाले आदी प्रकारच्या कामानिमित्त कामगार स्थलांतर करीत असतात. बालकांचे पालकांबरोबर होणारे स्थलांतर थांबविणे, स्थलांतरित बालकांना त्याच परिसरात शिक्षणाच्या प्रवाहात कायम ठेवणे हा उद्देश ठेवून दर्यापूर तालुक्यामध्ये शाळाबाह्य स्थलांतरित मुलांना शाळेच्या प्रवाहात दाखल करण्यासाठी समग्र शिक्षा अभियान पंचायत समिती दर्यापूर अंतर्गत शोध मोहीम राबविण्यात आली. शाळा भेटी दरम्यान समग्र शिक्षा अभियान पंचायत समिती दर्यापूर येथील विषय साधन व्यक्ती प्रणिता कुराडे, वीणा राऊत, भाग्यश्री कडू यांनी स्थलांतरित कुटुंबाचा शोध घेऊन त्या कुटुंबांना भेटी देऊन सहा ते चौदा वयोगटातील बालकांचा शोध घेतला. पालकांचे समुपदेशन करून त्या विद्यार्थ्यांना दाखल करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. धर्माधिकारी नगरपंचायत शाळा क्रमांक बारा दर्यापूर, जीप शाळा पेठ इब्दारपूर, प्रबोधन विद्यालय दर्यापूर येथील मुख्याध्यापक श्री गजानन लायडे, श्री गणोदे, श्री रेवसकर आणि शिक्षक यांच्या मदतीने हंगामी कामगारांच्या मुलांना शाळेत दाखल करून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणले. शाळेत दाखल झालेल्या मुलांना शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक यांनी शाळेचा गणवेश, पाठपुस्तक, नोटबुक, पेन इत्यादी शैक्षणिक साहित्यांची मदत केली. शाळाबाह्य स्थलांतरित अनियमित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम सामाजिक बांधिलकी म्हणून सर्व समाजातील घटकातील समाज बांधवांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कुठंतरी बाबासाहेबांच्या विचारांनी हे काम सुरू आहे, असा संदेश पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री देवेंद्रजी तराडे यांनी दिला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.